चंद्रपुरात तब्बल 10 वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची निवडणूक जाहीर सभा होणार आहे. यंदा शहराबाहेर मोरवा विमानतळाच्या अगदी बाजूला विस्तीर्ण 16 एकर परिसरात मोदींची सभा होणार आहे. 8 एप्रिल रोजी संध्याकाळी 4 वाजता नियोजित या सभेसाठी भाजपने युद्धस्तरावर यंत्रणा राबवली आहे. हा संपूर्ण परिसर सुरक्षेच्या दृष्टीने अधिक अनुकूल करण्यात आला असून सुमारे 1 लाख लोक या सभेला यावेत या दृष्टीने नियोजन सुरू आहे. आसपासच्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आणि भाजपचे समर्थक देखील या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या रणातील मोदींची महाराष्ट्रातील ही पहिलीच जाहीर सभा संख्येच्या दृष्टीने परिणामकारक करण्याचे भाजपचे प्रयत्न आहेत.
खरं तर 10 वर्षामध्ये ज्या ज्या काही गोरगरिबापासून ते वरिष्ठ पातळीपर्यंत जे काही विषय असेल ते आदरणीय नरेंद्र मोदीजींनी त्या प्रत्येक विषयामध्येच हात घालून ते संपवण्याचा आणि तंतोतंत अंमलबजावणी करून ते पूर्ण करण्याचा संकल्प घेऊनच त्यांनी आपली 10 वर्षे घालवली आहे. आणि त्याचमुळे अबकी बार 400 पारचा नारासुद्धा जो आहे तो खरा ठरताना दिसतो आहे. त्यामुळे जी काही मागणी असेल चंद्रपूरकर जनतेची लोकसभेच्या दृष्टिकोनातून, त्याच्याच मागणीकरिताच एक हुशार व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय सुधीर भाऊ यांच्या प्रचारात ते येते आहे. आणि महाराष्ट्रातली पहिली सभा आहे की जे चंद्रपूरपासून सुरुवात होते आहे आणि चंद्रपूरमध्ये जे आमचे उमेदवार आहे चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे, ते अतिशय अभ्यासू, हुशार, ध्येयवादी नेते म्हणून त्यांची ओळख आहे. निश्चितपणे जे काही या लोकसभा क्षेत्राचे प्रश्न असतील ते आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात हे पूर्ण आदरणीय सुधीरभाऊ निश्चितपणे करणारच आहे. आणि मागील 10 वर्षाचा इतिहास जर बघितला तर या देशाला विश्व पातळीवर नेण्याचं कार्य देशगौरव पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय विषय असेल, गोरगरिबाचे प्रश्न असेल, विविध समाज उपयोगी योजना असेल, हे आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात 10 वर्षात खऱ्या अर्थाने नागरिकापर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे पुनश्च एकदा अबकी बार 400 पारचा नारा हा खरा ठरणार आहे.